जय भीम. मी आनंदराज आंबेडकर सर्व अमरावतीकरांना मनापासून धन्यवाद देतो, कारण एक जानेवारी अठराशे अठरामध्ये ज्या महार सैनिकांनी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये पेशवाई काढली आणि खऱ्या अर्थानं मनुस्मृतीला एक प्रकारे समाप्त करण्याची सुरुवात केली, त्यांच्या स्मृतीसाठी एक जानेवारी ते तीन जानेवारी असा जो भीमा कोरेगावचा खास कार्यक्रम आयोजित केला जातो, त्या कार्यक्रमामध्ये त्याचे आयोजक आयुष्यमान कैलास मोरे आणि त्यांचे सर्व सहकारी, हे खरं म्हणजे त्यांना धन्यवाद द्यावं तेवढे थोडे आहेत. बारा वर्षापासून हा कार्यक्रम केला जातो आणि मला खरंच या सर्व कार्यकर्त्यांचं आणि अमरावतीच्या जनतेचं कौतुक करावं असं वाटतं. आणि यावेळेस मुद्दाम या कार्यक्रमाला मी दोन जानेवारी रोजी हजर राहणार आहे. मीही येतोय, आपण या. जय भीम, नमो बुद्धाय.